सोशल मीडियाच्या गैरवापराबद्दल जागृती निर्माण व्हावी तसेच चोऱ्या व गुन्हेगारी रोखण्यासाठी, शांतता अबाधित राखण्यासाठी उंब्रज पोलिसांच्या वतीने जनजागृती मोहिमेला सुरुवात. उंब्रज पोलीस ठाण्याच्या वतीने सोशल मीडियाच्या गैरवापराबद्दल सर्व नागरिकांना आवाहन व सूचना देण्यासाठी उंब्रज मंडप असोसिएशन यांच्या सौजन्याने जनजागृती मोहिमेला सुरुवात झाली. मंगळवारी सकाळी उंब्रज बाजार पेठेतील छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याला पुष्पहार अर्पण करून या मोहिमेची सुरुवात करण्यात आली. याचबरोबर मंडप असोसिएशन उंब्रज यांच्या सौजन्याने जनजागृती रॅलीसाठी देण्यात आलेल्या वाहनांची पूजन करण्यात आले. या जनजागृतीच्या माध्यमातून उंब्रज पोलीस स्टेशन हद्दीतील सर्व गावांमध्ये सामाजिक शांतता अबाधित राखणे, चोऱ्या व गुन्हेगारी रोखणे याचबरोबर जातीय सलोखा अबाधित ठेवण्यासाठी मदत होणार आहे. नागरिकांनी या जनजागृती रॅलीच्या माध्यमातून बोध घ्यावा असे आवाहन उंब्रज पोलीस स्टेशनचे प्रभारी पोलीस अधिकारी रवींद्र भोरे यांनी केले आहे. SP ओरिजिनेटिव्हसाठी सुनील परीट, कराड.
पोलीस दल तसेच उंब्रज पोलीस ठाण्यातर्फे सध्या वाढत्या चोऱ्या तसेच घरफोड्या व वाढता जातीय तणाव या अनुषंगाने पोलीस स्टेशनतर्फे जनजागृती मोहीम एक हाती घेतलेली आहे. त्यामध्ये आम्ही जनजागृती प्रत्येक गावामध्ये अपेक्षा केलेल्या आहेत, ज्या प्रत्येक गावामध्ये जाऊन जनजागृती करतील अशी एक मोहीम आखलेली आहे व आपल्या उंब्रज पोलीस ठाणे हद्दीतील तसेच सातारा जिल्ह्यातील कायदा व सुव्यवस्था ही अबाधित राहील व जातीय सलोख्याचे वातावरण राहील, तसेच चोऱ्या व घरफोड्यांचे प्रमाण कमी होईल, यासाठी हा एक छोटासा आम्ही उपक्रम हाती घेतलेला आहे. धन्यवाद.